दोंडाईचा शहरातील घरफोडी प्रकरण उघडकीस, चार आरोपी जेरबंद, अठ्ठेचाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत. धुळे दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोंडाईचा शहरातील इंजिनिअरिंग कॉलेज शेजारील दुकानामध्ये पंचवीस नोव्हेंबरच्या रात्री ते सव्वीस नोव्हेंबरच्या पहाटेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी दुकानात प्रवेश करून घरफोडी केली होती. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्रकरणाचा तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पाच नोव्हेंबर रोजी दोंडाईचा शहरातील विविध भागातून संशयितांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीअंती अठरा वर्षांखालील एक अल्पवयीन मुलगा आणि महादेवनगर, आर्यननगर, माऊलीनगर, मंदिरवाडी, साखरनगर परिसरातील आणखी तीन युवकांनी घरफोडी केल्याची कबुली दिली. चोरीच्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी तत्पर कारवाई करत चार आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून एकूण अठ्ठेचाळीस हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जप्त केलेल्या मुद्देमालात खालील वस्तूंचा समावेश आहे. पंधरा हजार रुपये किंमतीचा चार एच पी पाण्याचा मोटर, पाच हजार रुपये किंमतीची गॅस कट्टर, सात हजार रुपये किंमतीचे पाण्याचे मोटर तीन नग, सात हजार रुपये किंमतीचा पाण्याचा मोटर. सदर प्रकरणात आरोपींच्या विरोधात पुढील तपास दोंडाईचा पोलीस ठाणे भाग पाच येथील पथकाकडून सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत ढगे, अपर पोलीस अधीक्षक अजयसिंह देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण पवार, दोंडाईचा पोलीस स्टेशनचे निरीक्षक दिनेश सानप, उपनिरीक्षक श्रीकृष्ण पाटील यांच्यासह पथकातील अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली.